नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रमैत्रिणींनो. राजर्षी शाहू छत्रपती जीवन व कार्य हे डॉक्टर जयसिंगराव पवार जे आहेत आपले सुप्रसिद्ध इतिहासकार, इतिहास लेखक महाराष्ट्रातले, तर यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. हे बरंच म्हणजे वेल एस्टॅब्लिश बुक आहे. दोन हजार मला वाटतं तेराला वगैरे मी या कॉपीज आमच्याकडे एरंडोलला भरपूर मागवल्या होत्या आणि त्या मी स्थानिक पातळीवर प्रमोट केल्या होत्या आमच्या हॉस्पिटलच्या मेडिकल स्टोअरच्या मार्फत. यातलं एक चॅप्टर जे आहे ते क्षात्र जगद्गुरू या यांच्याबद्दल आहे. आणि हा जो शाहू महाराजांचा उपक्रम होता हा अत्यंत मोलाचा, अत्यंत क्रांतिकारी आणि विद्रोही ब्राह्मण्यवादाच्या विरोधातला, ब्राह्म जो पुरोहितवाद त्यावेळेला माजला होता की जो म्हणजे शाहू महाराजांना त्यांनी इतका त्रास दिला होता की अक्षरशः ते अतिरेक त्यांनी केला होता शाहू महाराजांच्या विरोधामध्ये या पुरोहितांनी, ब्राह्मणवाद्यांनी. तर त्यांना शह देण्यासाठी क्षात्र जगद्गुरू त्यांनी पद स्थापन केलं होतं आणि त्यांची नेमणूक देखील केली होती. याची त्यावेळेला तुलना जी आहे ती जागतिक पातळीवर ज्या काही घटना अशा संदर्भात झाल्या आहेत की सा धार्मिक नावाने जो उन्माद चाललेला आहे, जो ख्रिश्चॅनिटीमध्ये देखील होता आणि इतर ठिकाणी होता, त्या जागतिक घटनांशी याची तुलना अनेक लेखकांनी केलेली आहे. प्राध्यापक फाटक यांनी म्हटलं होतं की हेनरीने युरोपातील अनेक राजांना आपल्या बोटावर नाचवणाऱ्या पोपचा अंमल इंग्लंडमधून उखडून टाकला, इंग्लंडमधून, व त्याचा अधिकार आपल्या हाती घेतला. शाहू महाराजांनी शंकर हिंदू शंकराचार्याची जी महती बुडवली त्याच्या जागी क्षात्र जगद्गुरू बसवला, हे त्याच्याशीच कम्पेरेबल आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर हे नेमकं काय प्रकरण होतं? तर तुम्हाला वे वेदोक्त प्रकरण तर माहीतच आहे की याच्यामध्ये शाहू महाराजांचा तुम्ही क्षत्रिय नाही शूद्र आहात असं म्हणून त्यांना वेदोक्त मंत्र न उच्चारता त्यांच्यासाठी शास्त्रोक्त पुराणोक्त जे मंत्र आहेत ते उ तो पुरोहित तो उद्गारत होता. आणि हे जेव्हा त्यांच्या लक्षात आणलं गेलं तेव्हा तेव्हा त्यांनी याच्या विरोधामध्ये आवाज उठवला आणि विचारणा केली की मी क्षत्रिय का नाही, मी क्षत्रिय आहे, आम्ही क्षत्रिय आहोत मराठे लोक. तर त्यावेळेला टिळकांसकट इतर सगळ्यांनी याच्या विरोधामध्ये, शाहू महाराजांच्या विरोधामध्ये स्टँड घेतला होता. आणि टिळक तर इथपर्यंत म्हणले होते की म्हणजे छत्रपती शिवरायांची महती होती म्हणून त्यांना राज्याभिषेक करून देण्यात आला, पण यांचं तसं नाही, ते ते एक वेगळं प्रकरण होतं म्हणून त्यांना तसं ती मुभा दिली गेली, तर यांना तसं करून दिलं जाणार नाही अशा अर्थाचं टिळक बोलले होते.
तर क्षात्र जगद्गुरुपद म्हणजे काय? खरं तर जगद्गुरू हे भगवान बुद्धासाठी होतं, पण नंतर शंकराचार्यांचे पीठ जे ब्राह्मण धर्मात निर्माण झाले त्यांना जगद्गुरू हे पद दिलं गेलं. पण ते त्यांचा जो व्याप्ती होती ती ब्राह्मण धर्माच्या पलीकडे किंवा भारतातल्या मोजक्याच एरियाच्या पलीकडे कधी गेली नाही शंकराचार्यांची. पण तरी ते स्वतःला त्यांनी जगद्गुरू असं म्हणून घेतलं. खरे जगद्गुरू हे भगवान बुद्ध होते की ज्यांची व्याप्ती ही जगात पसरली आणि ती आजही पसरते आहे. तर हे क्षात्र जगद्गुरुपद जे आहे हे क्षत्रियांचे जगद्गुरू आणि मराठा, समस्त मराठा समाज जो आहे हा क्षत्रियच आहे असं शाहू महाराजांनी त्यावेळेला हा बेस ठेवून त्यांचा वेगळा जगद्गुरू निर्माण केला. आणि याची कल्पना त्यांना एकोणीसशे चारपासूनच आलेली होती. एकोणीसशे सतराला करवीरच्या जगद्गुरू शंकराचार्यांच्या गादीवर त्यांनी एक डॉक्टर कुर्तकोटी नावाचा एक लिबरल ब्राह्मण, सुशिक्षित ब्राह्मण बसवला होता. आणि त्यांनी ह्या आशेने बसवला होता की हा समाजासाठी काहीतरी चांगलं मोलाचं योगदान देईल, धार्मिक अंधश्रद्धा विषमता ज्या आहेत याच्या विरोधामध्ये काम करेल. पण त्याने सुरुवातीला या जो शंकराचार्य बसवला याने सुरुवातीला चांगलं काम केलं, वक्तव्य केले. नंतर मात्र त्याने त्याचं खरं रूप दाखवलं आणि तो त्याने आपलं प्रतिगामी जे स्वरूप आहे ब्राह्मणवादी ते त्याने प्रकट केलं. आणि त्याचा प्रारंभ कुलकर्णी वतनाच्या प्रकरणात त्याने कुलकर्ण्यांची बाजू अन्याय्य पद्धतीने घेतली आणि त्यामुळे त्यांचं छत्रपतींची वितुष्ट निर्माण झालं, त्याला पदत्याग करावा लागला. त्याच्यावर पुणे पुढे लोक बसत गेले त्या शंकराचार्य पीठावर. परंतु शाहू महाराजांच्या एक लक्षात आलं की हे जे लोक आहेत हे काही बहुजन समाजाला न्याय देणारे लोक नाही, ते शंकराचार्याच्या पीठावर बसणारे, हे त्यांचा ब्राह्मणवादच चालवणार आहेत. म्हणून त्यांनी त्यावेळेला हा जो त्यांच्या मनातला जो विचार ज चाललेला होता एका दशकापेक्षाही जास्तचा, तो पुढे आणला. आणि त्यांना हे माहीत होतं की जैन लोक आहेत किंवा इतर जे लोक आहेत हे श लिंगायत, दैवज्ञ सोनार, शेवणी ह्या समाजांमधले लोक ब्राह्मण पुरोहितांना त्यांच्या गुरुच्या पदी बसवत नाहीत, तर ते त्यांच्या त्यांच्या समाजातलं त्यांनी एक व्यक्ती निवडून ते पदावर बसवतात आणि ते त्यांच्याकडून ह्या सगळ्या गोष्टी करून घेतात. धर्माचं ज्ञान असेल, विधी असतील, जे काय असतील, कीर्तन प्रवचन. मग बहुजन जो समाज आहे यांनी ब्राह्मणांना का बसवायचं प्रत्येक ठिकाणी? तर यांना रिप्लेस करायचं आणि आपल्या लोकांना म्हणजे म समस्त मराठा लोकांनी एका सुशिक्षित चांगल्या चारित्र्याच्या मराठ्याला या पदावर बसवायचं आणि त्याच्याकडून हे सगळं करून घ्यायचं आणि त्याच्यामार्फतच लोकांना ट्रेनिंग करणं धार्मिक विधीसाठी किंवा धार्मिक ज्ञानासाठी हे करायचं, अशी त्यांची ती योजना होती. म्हणून त्यांनी आपला जो हा विचार होता तो जाहीर भाषणांमधून व्यक्त करायला सुरुवात केली. इंदूरच्या नरेशांना त्यांनी एक पत्र पाठवलं, त्यात ते म्हणले की आमच्या या उद्दिष्टाचा पोट पाठपुरावा करावा म्हणून आम्ही शिवाजी क्षत्रिय समाज नावाची संस्था स्थापन केली आहे. आमची सर्व धार्मिक कार्य मराठ्यांकडून करून घेण्याची व्यवस्था केली आहे. आमच्या या संस्थेला कायमचे स्वरूप यावे म्हणून आम्ही पाटगाव येथील विख्यात देवतुल्य मौनी महाराजांच्या गादीचा उपयोग करू इच्छितो. मौनीबुवा हे क्षत्रिय संत होते व ते सर्व मराठ्यांना पूजनीय वाटतात. खरोखरीच ते मराठ्यांचे जगद्गुरू होते आणि ते धार्मिक पूजा वेदोक्त रीतीने चालवित असत. मराठा असून देखील ते पूजा त्यांच्यासाठी वेदोक्त पद्धतीने करत. मात्र ब्राह्मण पुरोहित जे होते ते वेदोक्त मराठ्यांसाठी करत नसत, ते मराठ्यांना शूद्र समजत असत. आम्ही या गादीवर योग्य अशा मराठ्याची नेमणूक करून त्या गादीचे पुनरुज्जीवन करू आणि ते आमचे अधिकृत जगद्गुरू होतील, असं त्यांनी इंदूरच्या नरेशांना लिहून पाठवलं. आणि मग त्याच्यामुळे महाराष्ट्रात सगळी चर्चा सुरू झाली की हे काय नवीन निर्णय महाराजांनी घेतला. असं सुरू असतानाच त्यांनी आपली भूमिका त्याच्यामध्ये स्पष्ट केली की हिंदू समाजात ब्राह्मण व ब्राह्मणेतर असे दोन पक्ष निर्माण होऊन या दोनमधील वाद विकोपास गेला आहे. ही स्थिती देशहितास योग्य नाही. मूळच्या वैदिक धर्माचा लोप ब्राह्मणी धर्माने केला असून ब्राह्मण वर्गाकडून ब्राह्मणेतरांना खऱ्या धर्माचा लाभ होणार नाही. यासाठी क्षत्रिय व मराठ्यांनी आपला स्वतंत्र मार्ग अनुसरण्याचे ठरवले आहे. आणि पुढे ते म्हणतात की करवीर राज्यात क्षत्रिय मराठ्यांचे खरे जगद्गुरू स्थान फार प्राचीन आहे, पण आम्हा क्षत्रिय मराठ्यात आजवर त्याची विस्मृती पडली होती. ते गुरुस्थान पाटगाव मौनी महाराजांचे होय. याच मौनी गुरु महाराजांनी क्षत्रियांतील देव अवतार जे श्री छत्रपती यांना उपदेश केला होता ते हे इतिहास प्रसिद्ध आहे. म्हणजे क्षत्रियांमध्ये शिवरायांना देव अवताराचं स्थान होतं आणि यांना देखील त्या मौनी गुरु महाराजांच्या पीठाने उपदेश केला होता असं त्यात त्यांनी म्हणलं आहे. श्री शिवछत्रपती हे कोणत्याही संकटकाळी मौनी महाराजांकडे जाऊन त्यांचा आशीर्वाद घेत असत. बघा, खरा इतिहास काय असतो आणि आपल्याला सांगितलं जातं की छत्रपती हे रामदासकडून उपदेश घ्यायचे आणि प्रत्यक्षात ते क्षात्र संत होते, त्यांच्याकडून उपदेश घ्यायचे. त्यामुळे त्यांना कुठल्याही कृत्यात अपयश आले नाही. रामदास दादोजी कोंडदेव हे शिवाजी महाराजांचे गुरु होते, ही कृती ब्राह्मणांची आहे असं शाहू महाराजांनी म्हटलेलं आहे. याबद्दल इतिहासात कुठेही सबळ पुरावा नाही, परंतु या गादीबद्दल कोल्हापुरास व सातारास भरपूर पुरावा मिळतो, म्हणजे मौनी बाबांच्या गादीबद्दल. श्री शिवाजी महाराजांनंतर कोल्हापूरची गादी स्वतंत्र स्थापन झाल्याने नंतर कोल्हापूरचे महाराजही त्यांना जगद्गुरू मानित असत व त्या संस्थांचा परामर्श व उत्कर्ष व्हावा या हेतूने त्यांनी इमान इनाम गावेही पाटगाव संस्थानास दिली आहेत. यावरून कोल्हापूरच्या महाराजांना हे संस्थान अत्यंत पूज्य होते हे निर्विवाद साबित होते. ही गादी निव्वळ क्षत्रिय मराठ्यांची असून शिष्य परंपरेने आजवर चालत आलेली आहे.
या गादीवर क्षत्रिय कुलोत्पन्न सदाशिवराव लक्ष्मणराव पाटील राहणार बेनाडी या जगद्गुरू नेमण्यात आलेले आहे. या जगद्गुरूंनी मानवी प्राण्यास पशुप्रमाणे वागवून त्यांच्या व खांद्यावर वगैरे वाहन देऊन त्यास बसून जाण्याचे वर्ज्य करण्यात आलेले आहे. लक्षात घ्या, म्हणजे त्यांना माणसाला माणसासारखं वागवायचं, तो कुठलाही माणूस असो, हे त्याला बंधन होतं. त्याला पशुसारखी वागणूक, जे शंकराचार्य आणि ब्राह्मण धर्मात शूद्र अस्पृश्यांना पशुपेक्षाही वाईट वागणूक दिली जात होती, ती त्यात मान्य नव्हती. त्यांच्या प्रवासाकरता चार घोडी व मठाच्या शोभेकरिता असलेल्या जनावरांचा उपयोग त्यांनी करावा. म्हणजे हे जे माणसांची एक डोली घेऊन जे शंकराचार्य फिरतात ते यांना वर्ज्य होतं. आणि त्यांनी हुकूम काढला त्यानुसार क्षात्र जगद्गुरुपीठावर आरूढ होणाऱ्या व्यक्तीला अविवाहित राहण्याची जी सक्ती होती ती दूर करण्यात आली. कारण ते तरुण त्यावर बसवला जायचा, जो ज्ञानी आहे, वेल रेड आहे, एज्युकेटेड आहे, आणि त्याला जर तुम्ही तू लग्न करायचं नाही तर मग त्याला ते योग्य नाही, म्हणून त्यांना अविवाहित राहण्याची अट काढून टाकली आणि बेनाडीकर पाटलांची या पदावर नेमणूक झाली. बहुजन समाजातील कर्तबगार व गुणवान सुशिक्षित तरुणांवर शाहू महाराजांचं लक्ष असायचं. कोल्हापूर संस्थानातील बेडानी बेनाडी गावच्या व पुण्यात फर्ग्युसनला शिकलेल्या सदाशिवराव पाटलांना महाराजांनी यापूर्वीच त्यांना ओळखून ठेवलेलं होतं आणि म्हणून मौनी महाराजांच्या गादीवर क्षात्र जगद्गुरू म्हणून नेमण्याचा जेव्हा वेळ आली तेव्हा सर्व ज्ञानात पारंगत असलेल्या या बेनाडीकर पाटलांची त्यांनी निवड केली. सदाशिवरावांचे समाज सुधारणेविषयीचे वृत्तपत्रात आलेले लेख त्यांनी वाचलेले होते आणि या व्यक्तीवर त्यांना विश्वास आठवत होता. म्हणून अकरा नोव्हेंबर एकोणीसशे वीस रोजी पाटगावच्या म मौनी महाराजांच्या मठात सदाशिवरावांना शस्त्रास्त्र पट्टाभिषेक होऊन वैदिक मंत्रांच्या घोषात क्षात्र जगद्गुरुपदी स्थापन करण्यात आले. या निमित्ताने त्या दरबारा जो होता त्याच्यात शाहू महाराजांनी त्या दरबारामध्ये या क्षात्र जगद्गुरूंना वाकून मुजरा केला स्वतः, आणि सगळ्या दरबारात जमलेल्या लोकांनी, अधिकाऱ्यांनी, मानकऱ्यांनी त्यांना वाकून नमस्कार केला. तर त्यांच्याविषयी काही नियम ते दिलेले होते, ते वाचतो आणि मग हा व्हिडिओ संपूयात. शास्त्र जगद्गुरू हा शंकराचार्यासारखा असता कामा नये अशी महाराजांची अपेक्षा होती. ब्राह्मण जगद्गुरूप्रमाणे म्हणजे शंकराचार्याप्रमाणे भक्तांकडून भिक्षा म्हणून द्रव्य संपादन करणे, पाद्यपूजा करून घेणे, भक्तांनी खांद्यावर घेतलेल्या पालखीतून मिरवणे या अनिष्ट प्रथांपासून महाराजांचे जगद्गुरू दूर राहणार होते. एकोणीसशे एकवीसच्या प्रारंभी महाराजांनी त्यांना एक पत्र लिहिलं आणि ते म्हणतात, स्वामींनी आपल्या कार्यास लवकर आरंभ करावा, फिलॉसॉफीचा अभ्यास सुरू करावा, आपण आपले ध्येय देवासंबंधित दलाल असू नये असे ठेवावे, तसेच इतर स्वामींप्रमाणे आपले ध्येय असू नये, देशसेवा लोकसेवा असेच ध्येय ठेवावे. म्हणजे महाराजांना देव आणि माणूस याच्यातला दलाल हे जे पीठ आहे हे असू नये असं स्पष्ट त्यांच्याकडनं अपेक्षा होती. म्हणजे शंकराचार्य किंवा ब्राह्मण पीठांचे हे जे लोक होते हे दलाली करायचे माणूस आणि देव यांच्यामधली, असं महाराजांना याच्यामध्ये म्हणणं होतं. जे नवीन पीठ जे क्षात्र जगत गुरुपदाचं होतं यांच्या यांना ते वर्ज्य होतं आणि म्हणून महाराजांनी त्यांना तसं त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केली होती. तर मित्रांनो, हे खूप क्रांतिकारक त्यावेळेला पाऊल होतं. आता आपण जेव्हा वाचतो बोलतो तेव्हा इतिहासातल्या ह्या घटना आपल्याला सांगितल्या जात नाही, कोणी याच्यावर चर्चा करत नाही, परंतु ही अत्यंत विद्रोही क्रांतिकारक शंकर ब्राह्मणी शंकराचार्याच्या पीठाला पूर्ण शह देणारी, इग्नोर करणारी अशी ही घटना होती. हे जर कंटिन्यू ठेवलं असतं तर जैनांसारखं, लिंगायतांसारखं आणि इतर जे पंथ आहेत या पंथांमध्ये जे आपल्याच समाजातील एक सदाचारी, सुशिक्षित आणि चांगल्या वृत्तीच्या व्यक्तीला आपल्या पीठावर बसवायचं आणि त्याच्यामार्फत या गोष्टी करून घ्यायच्या, त्याच्यामध्ये कुठली विषमता नसेल, ब्राह्मण्यवाद नसेल, वर्णवाद नसेल, जातीयवाद नसेल आणि समता असेल, सदाचार असेल आणि ज्या अनिष्ट रूढी परंपरा शोषणाच्या ज्या आहेत या शंकराचार्यांच्या पीठाशी लागलेल्या या नसतील, तर हे असं पीठ त्यावेळेला जर हे कंटिन्यू झालं असतं तर हे किती छान गोष्ट झाली असती या समाजासाठी. आज ज्या समाजामध्ये प्रश्न आहेत ते उपस्थित झाले नसते, बेरोजगारी, गरिबी, अंधश्रद्धा आणि आज जो समाज या सगळ्या ज्या ब्राह्मणवादी गुरु बाबा यांच्या मागे लागून त्यांचे राजकीय उद्दिष्ट साध्य करण्यासाठी जो अंधश्रद्धाळू झालेला आहे, गुलाम झालेला आहे बहुजन समाज जो आहे महाराष्ट्रातला, समस्त मराठा समाज हा झाला नसता, जागृत समाज राहिला असता. एक आर्थिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या एक पुढारलेला समाज राहिला असता तर आज ही आरक्षणाची मागणीसुद्धा करायची गरज पडली नसती. तर हे लक्षात घेतलं पाहिजे सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनी, तरुणांनी आणि जे कोण या समाजाप्रती त्यांना आस्था आहे, समाजात बदल झाला पाहिजे, पॉझिटिव्ह झाला पाहिजे, समाजातले लोक आहेत या यांनी या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की हे जे परावलंबित्व, ही जी गुलामगिरीची जी भावना आहे की ह्या कुठलाही बाबा येतो आणि तो म्हणतो बेल के पत्ते पे मध लगाकर, शहद लगाकर पिंड पे चढा दो और पास हो जाओ. कुठला तरी बाबा येतो आणि तुमच्या मनातले विचार सांगतो, तुमच्या भावाचं नाव, बायकोचं नाव सांगतो आणि आपण खुश होऊन जातो. तर हे जे दलाली या लोकांनी सुरू केलेली आहे, हातचलाकी जे लोक करतात, या असल्या भोंदू बाबांना आपण बळी पडलो नसतो जर आपण आपल्या महापुरुषांनी दिलेल्या मार्गावर चाललो असतो तर. I hope this makes sense. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा, राजर्षी शाहू छत्रपती जीवन व कार्य. हे प्राध्यापक जयसिंगराव भाऊसाहेब पवार यांचं, कोल्हापूरचे आहेत सर, यांचं पुस्तक आहे आणि हे सगळीकडे उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्ही नक्की वाचा हे पुस्तक. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय राजर्षी शाहू महाराज.